संघर्ष यात्री एका संघर्षमय जीवनयात्रेची यशोगाथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. संघर्ष यात्री एका संघर्षमय जीवनयात्रेची यशोगाथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृह, पिंपरी चिंचवड, पुणे येथे संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आणि त्यामुळं माझी खात्री आहे की हे पुस्तक वाचल्याच्या नंतर तुम्हा सगळ्यांना सुद्धा प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका एकेकाळची फार 25 गावं होती आणि त्या गावामध्ये शेती करणं, गावचं राजकारण करणं, अण्णासाहेब मगरांचं नेतृत्व मान्य करून पावले टाकणं, ही स्थिती अनेक वर्ष होती. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांच्यासारखा दीर्घ दृष्टी असलेला नेता मिळाला आणि महाराष्ट्राची उभारणी त्यांनी केली. त्या उभारणीमध्ये पिंपरी चिंचवड याचा प्रकर्षाने उल्लेख करावा लागेल. डॉक्टर गाडे होते, अन्य त्यांचे सहकारी होते आणि नंतरच्या काळामध्ये हे सगळं शहर एकसंघ करण्याच्यासाठी ज्यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली ते कैलासवासी अण्णासाहेब मगर यांचं स्मरण हे निश्चित करावं लागेल. आणि या सगळ्यांनी ही सगळी लढाई उभी केली यशवंतरावजींनी.
गजानन बाबर यांच्याविषयी अनेक आठवणी व्यासपीठावरील त्यांच्याबरोबर महापालिकेत काम केलेल्या त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितल्या आणि त्या आठवणी खरोखर एक लोकप्रतिनिधी कसा असावा, एक लोकनेता कसा असावा ते सांगणाऱ्या या आठवणी आहेत. संघर्षाची एक यात्रा सुरू केली गजानन बाबर यांनी आणि ती यात्रा जर आपण पाहिली तर 1972 पासून त्यांचा प्रवास हा शिवसेनेबरोबरचा प्रवास आहे.
आणि आज ते हयात असते तर त्यांना संघर्षच करावा लागला असता, कारण आपण सगळे त्या संघर्ष यात्रेचे, आपण सगळे इथे बसलेला प्रत्येक जण त्या संघर्ष यात्रेचे आपण पाहिजे.
ना कुतुब मिनार उभी केली, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानी महाराष्ट्र उभा केला. आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला आज जेव्हा ललकारलं जातं तेव्हा आपण मोठ्या विस्तृतपणे आदरणीय पवार साहेबांनी या शहरासाठी, या महाराष्ट्रासाठी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केला. आणि त्यामुळेच जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान ललकारला जातो तेव्हा आदरणीय पवार साहेब सह्याद्री सारखे दिल्लीच्या समोर उभे ठाकतात. त्यामुळे दिलेलं योगदान, त्यामुळे दिलेल्या योगदानाचा केवळ त्या योगदानाविषयी नुसतं बोलून चालणार नाही, त्या योगदानाला प्रत्येक माणसाला जागावं लागेल. ही भावना फार महत्वाची असं मला वाटतं. आणि म्हणूनच या अत्यंत देखणं पुस्तक, गोरे साहेब, मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन. हे अत्यंत देखणं पुस्तक अत्यंत अचूक वेळी तुम्ही आणलंय आणि त्याचं प्रकाशन करत असताना बाबर कुटुंबियांचं मी मनापासून अभिनंदन करेन.
करून आम्ही शिकलो. खरोखर भाऊची आज आम्हाला पूर्ण आठवण येत आहे आणि त्यांचं कार्य कधी बुडणार नाही आणि त्यांनी जे संघटनेचं काम केलेलं आहे तेच आम्ही शेवटपर्यंत काम करू.
यावेळी प्रमुख पाहुणे माननीय शरदचंद्रजी पवार, माननीय खासदार sangy raut, खासदार श्रीनिवास पाटील, खासदार अमोल कोल्हे, माननीय विलास लांडे व बाबर कुटुंबीय व सांगलीहून जिल्हाध्यक्ष श्री दीपक उपाध्ये, राज कार्याध्यक्ष मोहम्मद सतार मेकर, कार्याध्यक्ष माणिक शिंदे, कुमार कोळी, सुनील पुणेकर, बाळासाहेब सदलगे, राज्य खजिनदार विजय गुप्ता व अनेक मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.